सध्या टी आर पीच्या शर्यतीत पहिल्या क्रमांकावर असणारी मालिका म्हणजे ठरलं तर मग. मालिकेत प्रिया अश्विनच्या लग्नानंतर सुभेदारांच्या घरी कायम सायलीला दुय्यम स्थान दिलं जातंय. याही परिस्थितीत सायली कुटुंबातील सदस्यांची काळजी घेताना दिसतेय आणि पुन्हा कुटुंबियांचं मन कसं जिंकून घेता येईल याचा पुरेपूर प्रयत्न करताना दिसते. तर याच पार्श्वभूमीवर मालिकेचा एक प्रोमो प्रदर्शित करण्यात आलाय. यामध्ये सायली कुटुंबियांना म्हणते की आपण ना नवरा बायको जोडीचा गेम खेळूया. तेव्हा सायलीच्या सासूबाई म्हणतात की त्यासाठी ना जोडी परफेक्ट असावी लागते. यानंतर प्रिया टोमण्यात म्हणते की हिला काय कळणार आहे त्यातलं. तेव्हा सायली म्हणते की जोडी, नातं हे प्रेम आणि विश्वासावर टिकून राहतं, जे यांच्यात आणि माझ्यात आहे आणि आम्ही दोघे एकमेकांसाठी किती अनुरूप आहोत हे आज मी सिद्ध करेन. तुम्ही यासाठी तयार आहात का? तर आता सायली अर्जुनची जोडी एकमेकांसाठी किती अनुरूप आहे हे सिद्ध करण्यासाठी सायली नेमकं काय करणार हे जाणून घेण्यासाठी पाहायला विसरू नका ठरलं तर मगचा हा विशेष भाग येत्या सव्वीस एप्रिलला रात्री सव्वा आठ वाजता फक्त स्टार प्रवाहवर. आणि मराठी मनोरंजन विश्वातील अपडेट्स जाणून घेण्यासाठी पाहत राहा Ultra Marathi BUZZ.
हसरे नवे स्वप्न मी हे पाहते, तुला माझ्यात मी रे पाहते. तुझे भास असे रेंगाळती आस पास पिया, जिथे तिथे शोधते तुला माझ्यात हरवून या. तुझ्या एका इशाऱ्याची मनियास रे, मन लबाड हे तुझ्यात फिर फिरते, न बोलता तुझ्यात घुटमळते, तुला कधी कळेल ही प्रीत पिया. मन लबाड हे तुझ्यात फिर फिरते, न बोलता तुझ्यात घुटमळते, तुला कधी कळेल ही प्रीत पिया. कसली जादू तुझी ही भुलवते, तुझ्या साथीला बहाणे शोधते. तू हसलास तर मीही हसते उगाच रे, तू पाहिलेस तर मीही लाजते हळूच रे. तुला ऐकताच मी विसरून जाते मलाच रे, तुझा अलगद होता स्पर्श मनी का थरथर रे.
तुझ्या घट्ट त्या मिठीला जीवात पूर रे. मन लबाड हे तुझ्यात भिरभिरते, न बोलता तुझ्यात घुटमळते, तुला कधी कळेल ही प्रीत पिया. मन लबाड हे तुझ्यात भिरभिरते, न बोलता तुझ्यात घुटमळते, तुला कधी कळेल ही प्रीत पिया.